हा मुख्य आरोपी या
खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
देशमुख हत्या प्रकरणातील जे चार आरोपी आहेत त्या आरोपींना आता
तर वाल्मिक कराडचा हा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती आणि त्यांनी स्वतः सांगितलंय की मी पाषाण रोड पुणे इथे जे काही सीआयडीचं ऑफिस आहे तिथे शरण येत असल्याचं वाल्मिक कराडनं जाहीर केलंय आणि जर मी दोषी असेन तर मी शिक्षा भोगण्यास तयार आहे असं वाल्मिक कराड यांनी जाहीर केलंय.
त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात.
सुरेश आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. सुरेश, एक मात्र हे आपण थेट दृश्य बघतोय, हे पुण्यातलं पाषाण इथलं सीआयडीचं ऑफिस आहे आणि तिथे स्वतः आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वाल्मिक कराड शरण येतोय आणि आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे हे देखील तिथं प्रतिक्रिया घेण्याची प्रयत्न करतायत. मात्र वाल्मिक कराड तिथं काही बोलेल असं वाटत नाही. मात्र त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की मी पुण्याच्या पाषाण इथल्या CID ऑफिसमध्ये मी शरण येतोय आणि त्याने व्हिडिओच्या माध्यमातून शरण येत असल्याची माहिती जाहीरपणे दिलेली आहे. आणि आता पुण्यातल्या पाषाण इथल्या या CIDच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड पोहोचलाय आणि तिथे मोठी झटापट दिसते. माध्यमांचे प्रतिनिधी आहेत, पोलीस आहेत आणि CIDचं ऑफिस जे पुण्यातल्या पाषाण इथे सकाळपासून ही सगळी वातावरण निर्मिती झालेली होती. शंका होती, शक्यता होती की वाल्मिक कराड आज शरण येणार आणि त्याप्रमाणे स्वतः वाल्मिक कराडनं शरण येण्याआधी एक व्हिडिओ प्रसारित केला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुण्यामध्ये असून पुण्यातल्या CIDच्या पाषाण इथल्या ऑफिसमध्ये मी शरण येत असल्याचं जाहीर त्यांनी केलं एका व्हिडिओच्या माध्यमातून. आणि वाल्मिक कराड काही क्षणात लगेचच पुण्यातल्या पाषाण इथल्या ऑफिसमध्ये दाखल देखील झालाय आणि मात्र सगळ्या माध्यमांच्या प्रतिनिधींचा इथे गराडा आहे आणि पोलिसांचा सुद्धा तिथे बंदोबस्त आहे. मात्र आज सकाळपासूनच पोलिसांचा बंदोबस्त या CIDच्या ऑफिस बाहेर पाषाणमध्ये होता, कारण वाल्मिक कराड शरण येण्याची दाट शक्यता होती आणि तसंच झालंय. शरण यायच्या आधी काही मिनिटं अगोदर वाल्मिक कराडनं आपण शरण येत असल्याचं आणि तेही पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या CIDच्या ऑफिसमध्ये शरण येत असल्याचं जाहीर केलं होतं आणि आता वाल्मिक कराड शरण आलेला दिसतोय. आपल्याला दृश्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय वाल्मिक कराड CIDच्या पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या ऑफिसमध्ये शरण आलाय. मात्र या व्हिडिओमध्ये जसं त्यांनी सांगितलं की जर मी या सगळ्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जर मी दोषी आढळलो तर मला देखील शिक्षा किंवा मी शिक्षा भोगायला तयार आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सुद्धा वाल्मिक कराडनं या व्हिडिओच्या माध्यमातून केली आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. वाल्मिक कराड इतक्या दिवसापासून CID ज्या वाल्मिक कराडच्या शोधात होती त्या वाल्मिक कराडनं स्वतः आत्मसमर्पण केलंय, सरेंडर मी होत असल्याचं जाहीर केलं. आणि आता काही मिनिटांपूर्वीचा व्हिडिओ आपण वाल्मिक कराडचा बघितला की मी पुण्यामध्ये CIDच्या ऑफिसमध्ये शरण येतोय असं सांगतानाच काही मिनिटांमध्ये वाल्मिक कराड गाडीतनं CIDच्या ऑफिस समोर दाखल झाला आणि अर्थातच माध्यमांचे प्रतिनिधी आज सकाळपासून वाट बघत होतेच, कारण जशी शक्यता होती, अगदी दाट शक्यता होती की वाल्मिक कराड आजच सरेंडर होणार आणि तशा हालचाली सुद्धा CIDच्या ऑफिस बाहेर होत्या, कारण वरिष्ठ दर्जाचे सगळे ऑफिसर्स हे आज CIDच्या ऑफिसमध्ये दाखल झालेले होते आणि ज्या वेळेला वाल्मिक कराड गाडीतनं उतरला त्यावेळी माध्यमांचे प्रतिनिधी
कराड साहेब काय झालं होतं? अण्णा काय झालं होतं? अण्णा काय झालं? बघ ए, आले आले. भाऊ काय झालं? वाल्मिक भाऊ काय झालं? भाऊ काय झालं होतं? भाऊ तुम्ही काय झालं काय होतं? कराड साहेब काय झालं होतं? अण्णा काय झालं होतं? अण्णा काय झालं?
सुरेश जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुरेश, काही मिनिटापूर्वीचा वाल्मिक कराडचा शरण येत असल्याचा व्हिडिओ आणि काही मिनिटात पाषाण रोड पुणे इथल्या CID ऑफिसमध्ये वाल्मिक कराड दाखल झालाय, काय माहिती द्याल?
न्यूज 18 लोकमतनं या संदर्भामध्ये सकाळपासूनच आपण बातमी दाखवत होतो आणि वाल्मिक कराड आज शरण येणार या संदर्भात देखील आपण बातम्या तशा पद्धतीने सूत्राच्या बातम्या होत्या आणि न्यूज 18 लोकमतची ती बातमी खरी ठरली. त्यापूर्वी जो वाल्मिक कराड यांचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये ते देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की केज पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावरती खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. मात्र यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत की गेल्या 22 दिवसापासून हत्या झाल्यानंतरचा 22 दिवस आणि खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जवळपास 18 ते 19 दिवसानंतर वाल्मिक कराड यांचा पहिला तो व्हिडिओ आहे तो न्यूज 18 लोकमतनं दाखवला. विशेष म्हणजे यामध्ये जर आपण बघितलं तर वाल्मिक कराड हे पुण्यामध्ये होते हे देखील बातमी दाखवली होती आणि यावरती देखील पुष्टी मिळाली आहे. त्यामुळे साहजिकच आता वाल्मिक कराड हे पोलिसांकडे CID कडे आलेले आहेत, पाषाण रोडच्या कार्यालयामध्ये देखील आलेले आहेत. त्यामुळे आता जी चौकशी आहे CID ज्या पद्धतीने चौकशी करेल. मात्र आपण या अगोदरच्या बातम्या न्यूज 18 लोकमत दाखवल्या होत्या की आता चारही बाजूने जो वाल्मिक कराड यांचा पास आहे तो आवळलेला होता. सर्व बाजूनी चौकशी केली होती, आर्थिक हितसंबंध, कौटुंबिक हितसंबंध, मित्र परिवार या सर्वांची चौकशी केली होती. जवळपास 150 पेक्षा जास्त लोकांची चौकशी झाली होती आणि त्यानंतर वाल्मिक कराड यांची जी परिस्थिती आहे ती शरण यावी अशाच पद्धतीची CIDने केली होती आणि आज वाल्मिक कराड हे शरण आलेले आहे.
सुरेश, थोडंसं थांबवते, आपले प्रतिनिधी वैभव सोनावणे आहेत CIDच्या पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या ऑफिसमध्ये.
त्यामुळे
वैभव, सकाळपासून दाट शक्यता होती आणि ती शक्यता खरी ठरली. वाल्मिक कराड सरेंडर झालाय. खूप झटापट झाली ज्या वेळेला ते तिथे आले. काही विचारण्याचा तुम्ही फार प्रयत्न केला मात्र काही बोलल्याचं दिसलं नाही. काय माहिती?
श्वेता, वाल्मिक कराड यांना आम्ही विचारलं तुम्ही कुठं होते, काय होते, त्यांनी हात जोडले. हे त्यांच्यासोबत गाडीत बसून आलेत. तुमचं नाव काय, तुम्ही कुठून सोबत आले त्यांच्या आणि कधीपासून हे ठरलं होतं सरेंडर होणार आहे?
माझं नाव शरद मुंडे, मी नगरसेवक आहे आणि ज्या वाल्मिक अण्णा कराडांवर हे आरोप केले जातात ते स्वतः खोटे आहेत.
हा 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 नाही नाही, पण तुम्ही रात्री कुठं होते?
हा
त्यांच्या बरोबर आले तुम्ही, बीडची गाडी आहे, तुम्ही पण बरोबर होते का गाडीत? हा, तुम्ही कुठून आले बरोबर?
हो, हे पण
आम्ही आता देवावरून आलो.
कुठल्या देवाला गेले होते?
ह्याला आपल्या ते कोणतं श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ कोणतं अक्कलकोटवरून.
अक्कलकोटला. रात्री तुम्ही अक्कलकोटवरून आले का?
हो, अक्कलकोट.
आणि मग 8 दिवस कुठं होते?
8 दिवस कुठं ते होते मला माहीत नाही.
मग तुम्हाला कधी भेटले?
मंदिरात भेटले मला तिकडं अक्कलकोटला.
हा, कुठल्या मंदिरात? अक्कलकोटच्या मंदिरात. तुम्ही कधीपासून मुंडे साहेब बरोबर आहे त्यांच्या, नगरसेवक आहे तुम्ही?
परवा दिवशीपासून.
हा, परवापासून.
हो,
परवा कुठं होते ते?
परवा इथंच होते,
कुठे इथं?
इथंच होते ना पुण्यात.
परवा पुण्यात होते.
हो, अहो गुन्ह्याबद्दल बोला ना, गुन्ह्याबद्दल बोला ना तुम्ही.
आणि मग ते हा गुन्हा तोच खंडणीचा शोधतायत पोलीस, त्यांना मग हजर का नाही झाले?
काय काय स्वतः काय स्वतः हे खरं खरंच तथ्य बघा ना, तथ्य बघा ना, गुन्ह्याचं तथ्य बघा.
काय अहो, पण मग त्याचा तपास करायला त्यांनी हजर नको का व्हायला?
हो, हजरच झालेत ना,
आपण मग 10 दिवस का नाही झाले तेच विचारतोय आम्ही.
स्वतःहूनच हजर झालेत ना.
अहो बरोबर आहे, पण ते 10 दिवस का नाही आले तेच तर विचारतायत.
हा,
सगळे लोक आरडाओरडा करतायत ना, यांना एवढं कळत आहे खरं आहे खोटं आहे, मग हे हजर का नाही आले?
खोट्या साहेब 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 खोट्या गुन्ह्यामध्ये कुणी पण भेटतो, मग हे भेणारच ना.
बर, हा,
हा? खोट्या गुन्ह्यामध्ये कोणी पण भेटतो ना.
कसं काय घाबरणार तुम्ही? बरं, 2-3 दिवस कुठं फिरले? थांबा की 2 मिनिटं बोलू द्या त्यांना. कुठं कुठं होते 2-3 दिवस? थांबा जरा तुम्ही. 2 दिवस कुठं होते तुम्ही? 2 दिवस, 2-3 दिवस कुठं होते तुम्ही?
हा? कुठं होते म्हणजे?
अहो म्हणजे बरोबर कुठं फिरत होते?
इथंच होतो, इथंच होतो.
पुण्यातच होते. आणि काय करत होते पुण्यात? हे वाल्मिक कराड यांच्या गाडीमध्ये ते आले. 3 दिवसापासून वाल्मिक कराड यांच्या सोबत ते राहत होते आणि त्यांचं म्हणणं आहे काल रात्री अक्कलकोटला दर्शन घेऊन वाल्मिक कराड आले.
हा
आता त्यात तथ्य किती आहे हे माहिती नाही, मात्र प्रत्यक्षात काही कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते इथं आले आणि ते वाल्मिक कराडांच्या गाडीत होते. आपण सगळ्यात पहिल्यांदा वाल्मिक कराडांची गाडी जेव्हा आतमध्ये आली तेव्हा आपण लाईव्ह केलं श्वेता, आणि त्यांना हे सगळे प्रश्न विचारलेले होते, 2 दिवस तुम्ही कुठे होतात किंवा काय, त्यांनी थेट हात जोडले वाल्मिक कराडांनी आणि ते या सगळ्या प्रकारामध्ये काहीही बोल.
हो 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 पाहिलं वैभव, आम्ही देखील लाईव्ह पाहिलं. हो, आम्ही बघितलं, प्रश्न विचारण्याचे 100 प्रयत्न केले, मात्र तरी देखील एकाही प्रश्नाचं उत्तर वाल्मिक कराडनं दिलेलं नाही. आता मात्र पोलीस पुढची कारवाई करतीलच आणि त्यांच्या सोबतचे जे कोणी व्यक्ती आहेत ते मात्र उत्तर देताना कॉन्फिडंट दिसत नाहीयेत. गेले 8 दिवस वाल्मिक कराड कुठे होते याचं नीट उत्तर त्यांच्या सहकार्यांनी सुद्धा दिलेलं दिसत नाही. मात्र न्यूज 18 लोकमतनं आज सकाळपासनं वाल्मिक कराड आज शरण येण्याची शक्यता जी वर्तवली होती ती शक्यता खरी ठरली आहे आणि आज सकाळपासून आमचे प्रतिनिधी हे सीआयडीच्या ऑफिसच्या बाहेरच होते. न्यूज 18 लोकमतच्या बातमीवरती अखेर शिक्कामोर्तब झालंय. कराड 24 तासात शरण येणार अशी माहिती दिली होती, अशी बातमी दिली होती आणि वाल्मिक कराड पुण्यामध्येच असल्याची बातमी सुद्धा न्यूज 18 लोकमतनं दिली होती आणि शेवटी पुण्यातच कराडनं आत्मसमर्पण केलं. वाल्मिक कराडनी पुण्यातच आत्मसमर्पण केलंय. जी बातमी काही वेळापूर्वी किंवा कालपासनं न्यूज 18 लोकमतनं दिलेली होती आणि त्या बातमीवरती अखेर शिक्कामोर्तब झालं आणि म्हणूनच आज सकाळपासनं आमचे न्यूज 18 लोकमतचे प्रतिनिधी हे पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या सीआयडीच्या ऑफिसमध्ये ठाण मांडून होते, कारण तशी शक्यता होती आणि तशी बातमी देखील न्यूज 18 लोकमतनं दिली होती. येत्या 24 तासात वाल्मिक कराड शरण येणार आणि पुण्यामध्ये शरण येणार, मुंबई नाही बीड नाही तर पुण्यामध्ये शरण येणार अशी बातमी दाखवलेली होती आणि त्यावरती अखेर शिक्कामोर्तब झालं. काही मिनिटांपूर्वी आपण वाल्मिक कराडचा स्वतः शरण येत असल्याचा व्हिडिओ दाखवला आणि त्यानंतर काही क्षणात वाल्मिक कराडची गाडी पुण्यातल्या पाषाण रोड इथल्या सीआयडी ऑफिसच्या बाहेर येऊन धडकली आणि अखेर न्यूज 18 लोकमतच्या बातमीवरती शिक्कामोर्तब झालं. 24 तासात वाल्मिक कराड पुण्यात शरण येणार अशी बातमी न्यूज 18 लोकमतनं दाखवलेली होती. आज सकाळपासूनच आमचे प्रतिनिधी ठाण मांडून होते पुण्यातल्या सीआयडी ऑफिस बाहेर. वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत. वैभव, सकाळपासूनच काय काय?
श्वेता, सगळ्या प्रक्रियेमध्ये वाल्मिक कराड हे खरं शरण येणार की येणार नाही अशा चर्चा सुरू होत्या. सकाळी आम्ही आलो तेव्हा काही समर्थक कार्यकर्ते जे आहेत वाल्मिक कराड यांचे ते इथं आलेले होते. साधारण 10 एक गाड्या ज्या आहेत त्या बीड परळीहून इथं 7:30 वाजेच्या सुमारास आलेल्या होत्या. त्यांच्या निकटवर्तीयांकडून सातत्यानं हे निरोप जे आहेत ते माध्यमांच्या प्रतिनिधींना दिले जात होते की वाल्मिक कराड आज हजर होतील. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये CID जी तपासाची यंत्रणा आहे प्रमुख, तिच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहत होतं. खरंच वाल्मिक कराड यांना CID अटक करू शकत नाही का, त्यांना हजर करून घेण्याची गरज काय, असे अनेक प्रश्न होते. मात्र हे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं CIDनं देण्यापूर्वी वाल्मिक कराड हे बरोबर साधारणपणे 12 वाजून 2 मिनिटांनी या CIDच्या कार्यालयामध्ये दाखल झाले. 12 वाजून 2 ते 5 मिनिटाच्या दरम्यान एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ एन मधून ते आले. त्यांच्यासोबत दोन नगरसेवक जे आहेत परळीचे ते त्यांच्यासोबत होते. मुंडे मधल्या सीटवरती तोंड लपवून बसलेले वाल्मिक कराड हे जेव्हा गाडीतून खाली उतरले त्यांना आम्ही सातत्याने हे प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, हात जोडला त्यांनी आणि उत्तरं देणार नाही असं सांगितलं. गेले 8 दिवस तुम्ही कुठे होतात हे प्रश्न त्यांना सातत्याने विचारले जात होते, मात्र त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. त्यानंतर CIDचे काही कर्मचारी जे आहेत ते दरवाजातून बाहेर आले, तोपर्यंत कुणालाही माहिती नव्हतं की खरंच वाल्मिक कराड आत्मसमर्पण करतील की करणार नाही. याचं कारण सकाळी जो बंदोबस्त लावण्यात आलेला होता इथं बाहेर, त्या बंदोबस्ताचे अधिकारी जे आहेत ते सुद्धा निघून गेलेले होते, कारण CIDच्या अधिकाऱ्यांकडून त्यांना ब्रीफ देण्यात आलं की तुम्ही इथं थांबण्याची गरज नाही, हे कराड जे आहेत ते समर्पण करणार असल्याची कुठलीही माहिती आमच्याकडे नाहीये. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती अधिकारी जे आहेत ते इथून निघून गेले. RCP right control सगळ्या काढून घेण्यात आल्या आणि त्यानंतर वातावरण निवळलंय असं बघून कराड हे ज्या गाडीमध्ये बसलेले होते ती गाडी अत्यंत वेगानं CIDच्या गेटमधनं आतमध्ये आली. पाषाणचं जे मुख्य ऑफिस आहे, मुख्यालय जे आहे CIDचं, आणि तिथून येऊन इथं वाल्मिक कराड उतरले. मी स्वतः त्यांना 2 ते 3 वेळा तुम्ही 8 दिवस कुठे होतात हा प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, मात्र कराडनी हात जोडले आणि त्यानंतर ते CIDच्या कर्मचाऱ्यांबरोबर आत गेलेत. आता ते थेट CIDचे ॲडिशनल DG जे आहेत प्रशांत बुरुडे त्यांच्या कार्यालयामध्ये गेलेले आहेत. आता तिथं त्यांची
वैभव, थोडंसं थांबवते. आमदार प्रकाश आपल्या सोबत आहेत. प्रकाशजी, वाल्मिक कराडनं स्वतः व्हिडिओ जारी करून आत्मसमर्पण केलंय, काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, आत्मसमर्पण केलंय ते चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे आता तपासाला थोडी गती येईल. परंतु अजूनही खुनाच्या प्रकरणातले 3 आरोपी फरार आहेत. आरोपी आहे सुदर्शन घुले, तो पण फरार आहे. म्हणजे हे दोन्ही तिन्ही गुन्हे जर तसं आता एकत्रित CID तपास करते, हे निश्चितच त्याचं काही ना काहीतरी इंटरलिंकिंग आहे या तिन्ही गुन्ह्याचं.
बरं, वाल्मिक कराड म्हणतायत की माझा जर काही यामध्ये मी दोषी असेल तर मी शिक्षा भोगायला तयार आहे. तर मग इतके दिवस वाल्मिक कराड कुठे होते? जर ते निर्दोष होते तर मग आधीच का नाही CIDच्या समोर आले? हा देखील एक प्रश्न आहे.
हा एक मोठा प्रश्न आहे आणि तो त्याचं उत्तर फक्त तेच देऊ शकतात वाल्मिक कराड.
पण आता ते सरेंडर झाले. माझी CID ला विनंती राहणार आहे की आता जे गुन्ह्यातले 3 फरार आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर जेरबंद करून किंवा ज्या पद्धतीनं कराड सरेंडर झाले त्याच पद्धतीनं ते सरेंडर झाले तर हा तपास जलद गतीनं पूर्ण होईल.
बरोबर आहे. आता वाल्मिक